तर इकडे उद्या जेवण बनवणार. हे बघा, एक काकी सारवता. कशा आहात तुम्ही?
बरात.
त्यांका विचार. क्रीम वेल खूप छान दिसतं. मुंबईत राहून सुद्धा बघेन, तर तेव्हापासूनची इच्छा होती. तर मेनू काय तू सांग.
मेनू काय? चण्याची उसळ हा, गोडी डाळ, भोपळ्याची भाजी.
हा वडापाव धर. रांगोळी छान वाटते किती. मी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता मी तुम्हाला एकटीच दिसत असेन, कारण हा आमच्या देवळाच्या इकडे साफसफाई करतात तिकडे आले आहे. आणि देवदिवाळीच्या आधी कशी तयारी असते तर ती ह्या मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि आणि काय सांगत होते, म्हणजे डोळा चेहरा असा सुजलेला दिसेल तर मी तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर आम्ही आजच मुंबईवरून आलो आहे गावी. सो म्हणून असं मी झोपलेली थोडीशी, म्हणून चेहरा दिसतोय. तर चला आता बघूया काय काय तयारी चालू आहे ते. तिकडे ना असं शेणाने सारवतात, देऊळ साफ करतात वगैरे सगळं, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, ते काकी सारवता सारवता आणि वहिनी पाणी घालता. काय झाला?
होय होय.
काढताय? इलय इलय. जानू नमस्कार. हा करताय.
पाठीमागे झाडू असतं तिथे बघ जा. पाठी असतं एक झाडू.
रुद्रा चल सारू सारू. चला आता आपण सारूया.
काय बरी दिसत नाही होती. ऐकला एवढा साफसफाई करून तुळशी कलर नाही तर बरं दिसत.
तेव्हा कलर काढलो का बरा?
तुळस नवीन बांधूची आहे म्हणून नाही कलर मारू. तर मग काय
श्रवणाची ती
आकडे लावलेले हा.
नाही माहित मग.
मित्रांनो, हा जो परिसर आहे तो देवळाच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि इकडे मस्तपैकी ग्रास कटरने असं साफ करून घेतलंय. आणि आता आमचं सारून वगैरे झालंय. तर इकडे उद्या जेवण बनवणार. हे बघा, हे बघा सगळी रतांब्याची झाडं आहेत.
मस्त ना. उद्या तुम्हाला इकडे सगळी गर्दीच गर्दी. आणि हे देऊळ आमचा कुळकाळेश कुळकारेश्वर. म्हणून सारवून तर झालंय सगळं. आजूबा जे अंगण आहे समोरचं, देवळाच्या समोरचंच, मंदिराच्या समोरचं जे परिसर आहे म्हणजेच अंगण, ते सारून झालंय. आणि आता आपण जाऊया पुढची कामं करायला. तर चला बघूया काय काय कामं आहेत ती. चलो
घ्या.
आ, एक भेटू.
होय परताला.
हा आता मी मुंबईवरून आल्यावर माझ्या आजीक भेटलेला असंय मस्तपैकी, छान वाटलं माका.
हम्म.
हे बघा, ही बघा माझी आई. आई हाय कर, आई हाय कर, हाय.
हाय
माका नाही त्यांका हाय कर, हाय.
हाय
कशा आहात तुम्ही त्यांका विचार.
बरात.
वहिनी पाणी द्या पिऊ जरा. पाणी पिऊ.
काय मग
काय
कॅमेरामॅन जानू परब,
काय नाही, काय नाही.
तर
हो.
तू घासलेलास ना?
मी लहान आहे, तू घासायचा.
ते जेवणार नाही, माका जेवण
तू भांडी घास, आम्ही तुझ्या एवढी होता तेव्हा भांडी घासली. चल.
काय ते जेवीत नाही,
चल मग.
हा असा वया तर जानू तसा हुशार हा.
दाखवते का?
येतला. चल
आणि माका होय.
झाली का वहिनी भांडी घासून? वहिनी दमली वाटता.
वाटयो नको घेऊ.
एवढी सगळी उद्यासाठी भांडी घासून ठेवूचत.
वाटयो बाहेर काढा.
चाय. मग काकी झाला ना आता
झाला बाय, चल.
भांडी बिंडी घासून? आता उद्या?
भांडी घासून झाली, सारून झाला. आता उद्या रांगोळी काढूक लवकर ये.
हो.
पहिली वाढवण कोणी आहे नेले तर सोन्याक माहित माका नाही माहित.
ही आमच्या भावान फुला लावलेली आहेत मस्त अशी. आणि ही आईस्क्रीम वेल खूप छान दिसतं. ह्याचं आम्ही डेकोरेशन पण केलेलं आहे एकदा गणपतीसाठी. चला आता आपण जाऊया घरी. क्रिसमस ट्री, हा तेजपत्ता आहे, चाफ्याचं झाड, बायोचं कुत्रो. नाव काय काकी ह्याचा?
टॉमी टॉमी टॉमी
टॉमी. टॉमी कसं बघता बघ.
टॉमी
हो
हे बस.
हुशारा.
हा चल बाय.
बाय. आहे चल उद्या रांगोळी काढता डायरेक्ट.
उद्या ये, उद्या ये रांगोळी काढ.
लय सकाळी रांगोळी काढू.
हा? काय?
बेटा
काय पुसवले?
हे बघ, आताच काकी विचारत होती तुका इले नाही काय.
बेटा केले ते बेटा
हा?
गा वेट करू. अशी बसली आहे चुलीवर.
बघा तरी आतलं घर.
छान दिसते ना संध्याकाळचा दीप. रात्र काळोख पडलाय आणि दीप माझा मला न्यायला आलाय.
हम्म.
सो मित्रांनो,
तिकडे तिकडे कामासाठी गेलेली, तिकडेच राहिली, विसरली.
हम्म.
आम्ही घरी वाट बघतोय.
अरे नाही, येतच होती. दीप आपलं बॅकग्राऊंड बघ ना काय दिसतोय यार.
हम्म, छान दिसत ना.
कसं दिसतंय? मस्त दिसतंय
अजून लांब हात कर ना, तू आकाश ढापतेस. दे मी करतो दे.
फुल. पण ते बघा तुम्ही, आम्हाला नका बघू, तुम्ही ते बघा किती छान दिसतंय.
हम्म.
तर मित्रांनो आमची जी आहे ना मित्रांनो, जी आमची आता मी कामं करायला गेलो ती झाली आहेत.
हे बघा. हम्म.
अंगण सारवलंय, त्याच्यानंतर भांडी घासले, देवाची सगळं करून ठेवलंय. आता आपण सकाळी हा व्हिडिओ कंटिन्यू करू. ओके, चलो.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बोल तू.
हा, ठीक आहे. <clears throat> तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना माझ्याकडून पण.
हा हा तर मुंबईत राहून सुद्धा बघेन, तर तेव्हापासूनची इच्छा होती. तर हे जे पाच दिवस आहेत तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हम्म.
आणि आमच्या आमचं गाव कणकवली आणि कालचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. तर काल मी तुम्हाला देवळाजवळ रा म्हणजे सारवण, भांडी वगैरे घासणे ते सगळं दाखवलं, म्हणजे साफसफाई. तर आता सकाळ झाली आहे आणि आता आम्ही तिकडेच चाललोय, तर तुम्हाला दाखवतो. आणि मी रांगोळी काढणार आहे आणि तिकडे सगळे जेवणाची वगैरे तयारी असेल तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ना हे व्हिडिओ बनवायचं माझ्या मनात ना खूप दिवसांपासून होतं. म्हणजे ना मी जेव्हा मुंबईला होती तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या इकडचं, माझ्या गावातलं, माझ्या वाडीतलं कोणतरी असं दाखवावं की म्हणजे मी ते सेलिब्रेट करतात देव दिवाळी, जत्रा वगैरे, ते सगळं मला कधीपासून दाखवायचं होतं.
गावाचे
आणि फायनली मला चान्स भेटलाय. लास्ट इयर मला यायला भेटलं नव्हतं, पहिल्यांदाच माझी,
ते पण स्वतः ते पण स्वतःच्याच युट्यूब चॅनलमधून.
हा ते पण स्वतःच्या युट्यूब चॅनलमधून दोघांमुळे. तर आता आम्ही तिकडे जाणार, तर चला.
हम्म.
दीप, सनस्क्रीन लावलीस ना?
हो हो लावले.
नाही तर सन किस होईल.
हम्म.
पण ऊन बघ असलाय, सकाळचं ऊन आहे. किती वाजले दीप?
हा.
सावली आली की जरा बरं वाटतं. आमच्यासोबत छोटू पण आहे, नाव त्याचं कार्तिक आहे. हा, नाही तर सगळे छोटू बोलतील.
हम्म.
छोटू मोठा झाला तरी छोटू.
छोटू.
कोण कोण आले? आई गेली तिकडे जेवण.
अजगर हा हट्टा वाटता हयतेर हयतेर भाई एकांका दिसली मला.
खय तुमका काय माहिती हवी असली तर हेका विचारा.
आमच्या हा सगळी माहिती सांगता, खय काय काय सगळं.
खय अजगर हा वाघ नाही ना?
वाटता हात
वाघ हा वाघ तर कंपल्सरी.
हा हा.
तो काय आमचा हे असतात ना बैल गाय बी तसं. होय, एवढं जवळ खास.
तो खास.
हम्म.
चला आधी मंदिरात जाऊन पाया पडूया.
आता संध्याकाळी समजेल ना आपल्याला लाइटिंग.
हा
का मित्रांनो, समोर तुम्हाला ऊसाची शेती दिसत असेल.
हा, पहिले पहिले इथे आमची भात शेती, म्हणजे भात शेतीच आहे ती, पण पहिले आम्ही इथे हे भात करायचो, लावणी करायला.
ऊसा ऊसाची शेती होते इथे. हम्म. हम्म. नाही बघा, तिथे बघा, तिथे कार्यक्रम चालू आहे जेवणाचा.
पताका पण लावले आहेत छान असे. आता जेवणाची काय काय तयारी चालू आहे ते बघूया.
आमच्या दोघांचे ठेवलाच ना. आणि कुळीचा तळा ना.
लसूण सोलतोय.
तेव्हा तो कार्यक्रम हा.
उडदाचा तळा ना वाईट ठेवलेला तळू.
सगळी जेवणाची तयारी चालू आहे.
नाही, आताच घेतलेला.
पहिला आम्ही चुलीवर असं जेवण बनवायचे सगळेजण. ही चूल आणि पाण्यासाठी तिकडे टाकी ठेवली आहे. आता हे गॅसवर बनवणार जेवण.
दीपक, त्याचं नाव काय? दीपक ना? नाही, दीप.
दीपक बाबाजोबा,
फोटो काढतो.
हो व्हिडिओ बनवतोय.
हा,
सांगा कसा वाटतं मग वर्षातून एकदा हो सण येता
हे प्रोग्राम आनंद वाटतो. झा झाडी वगैरे सगळे, हे सगळं व्यवस्थित सगळं वाटते.
आणि रात्री इकडे सगळं बसणार आहे जेवायला पण.
रात्री घे ना फोटो.
ते गावदेव येणार आहे.
हो, गाव जेवण असणार.
हम्म.
गाव हा गाव जेवण आहे, गावचा देव येणार आहे.
हम्म.
इकडे पूजापाठ होणार.
आणि आता आमचे देव इथे येणार आहेत.
हे आमचे चव्हाण काका.
हा, सांग सांग तुला.
हम्म. सगळे देव येणार आहे, ग्रामदेवता आमची पावणादेवी लिंगेश्वर.
हा हम्म
गाव सगळे बारा पाच सगळे इथे जमणार, पूजा करणार आणि गावाला सगळ्यांना जेवण महाप्रसाद देणार.
हा हम्म असणार.
बस हे स्वारी निघते फक्त.
हम्म.
हा, सगळ्या स्थळांची भेट घ्यायला.
स्थळ स्थळं घेतात.
हां.
त्यापैकी हे एक स्थळ, काल एक स्थळ झालं.
आता आम्ही जेवणाला हे बघ, आता आता आम्ही
बाराचं हे बाराचं स्थळातलं हे स्थळ आपलं.
हा हा,
जेवणाला सुरुवात करणार आहे.
हा
तशी झालेलीच आहे.
हे आचार्य आहेत.
हो हो
हा, हे आमचे कूक आहेत.
<laughs> कुक <laughs> आता कुक
हो
हे प्रत्येक वर्षी रजा घेऊन मग सर्व्हिसला जेव्हा रजा घेऊन यायची.
करतले येतच. सगळ्यांनी आपल्या गावाकडे येऊकच हवा
हो.
हा.
अशा सणांवेळी तर जरूर. ओ भरत काका, हा युट्यूबवर येतलो.
हा, होय ना.
हो काय एनर्जी.
आमका नको बाबा, काय नाही ते आता हे आहे, आम्ही कामामध्ये बिझी आहे.
सकाळी बघा तुम्ही, नाही संध्याकाळी बघा, फक्त रेडिओ नेतले फुल ड्रेसअप.
होय. रात रा- रात.
आईला खोबरा बघा किती.
त्या खोबऱ्यात होईत नाही.
इंटरव्ह्यू काय बोलतच नाही, शांतच ती.
खोबरा घे का करा
काय तर बोला ना.
एकच हा, काकी बोलणारी हा, काकी फक्त बोलणारी हा.
खोबरा ना. काय बोला सांग.
मेनू काय तू सांग.
मेनू काय? चण्याची उसळ हा, गोडी डाळ, भोपळ्याची भाजी, भात, लोणचा, काय पापड, हा वडे,
हा हम्म हा <laughs>
आणि लाडू.
जिलेबी.
वडे, हा हे
अगं पापड पण हो. रश्मी
वडे असं. आणि काय
आणि काय संध्याकाळसाठी जेवण आहे ना?
संध्याकाळसाठी हा आता सगळी जण इली आहेत माणसं, जेवण बनवतात.
हो,
संध्याकाळी सगळ्यांनी जेव खेळायचं, सगळी येणार आणि तुम्ही यावा.
तुम्ही पण येवा. <laughs> राणे काकी कशी अस? कशी अ?
बरं आहे मन.
मोनिका बरा ना? ही माझ्या मैत्रिणीची आई.
होय होय परत. ही रश्मी काकी पाय सोडून बसली या.
ओ चव्हाण काकी इलिया.
पाय दुखता.
पाय दुखता?
पाय
नानी आजी नाही हो?
नाही, घराकडे कोण नाही.
संध्याकाळी येत.
नानी आजी
काका होय टोमॅटो कापतात.
संध्याकाळी येतो ते.
<laughs>
करते
हा भरत काका काय सुधरत नाही वाटत.
ती बघा, ती बटाट्यातलं पाणी ओतूचा आणि तो टोप आणा. तो टोप आणा.
कुठलो?
बटाटी ओतून टाका, पाणी नको आहे त्याच्यात, ते सुकत ठेवा बटाटी आणि तो टोप आणा.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितला सगळी जेवणाची तयारी चालू आहे आणि ही दुपारी जेवणाची तयारी चालू केली आहे. तर संध्याकाळी सगळे म्हणजे रात्री सगळे गावातले सगळी माणसं जेवणार आहेत इकडेच, तर ते तू पण तुम्हाला दाखवू. आणि आता आपण इकडे रांगोळी काढून घेऊया. काय रुद्र? हय अले ले ले चैन कार्टा कशात भरलंस? कशा आहात तुम्ही?
हं?
कशा आहात तुम्ही?
बस मजेत बा, तुमच्या कृपे करून सगळ्यांच्या.
काय मग कसं वाटतं वार्षिक पार पडताना?
मस्त.
मस्त ना?
हो, एकदम छान.
सगळे जेवणाची तयारी करू का चिल्लत?
होय होय. <laughs>
चला आता आपण रांगोळी काढून घेऊया. दीप तिकडेच बसलाय.
नाव माहित
वाव काय फुल आहे ना.
नाव माहित नाही पण माका माहित लावलं नाही आता.
काढूया? कोणतं काढूया हे?
हा तो माका
बापरे एवढा वेळ फुलासाठी हे केलं पण वाव काय फुल आहे
सूर्यफुलासारखे आहे बघा.
दीप,
हम्म
मस्त आहे ना?
हम्म थांब अशी थांब.
एवढा मी लावला तर
इथे इथे शीतल.
बघा.
हम्म.
हा बघा.
सकाळचा सकाळचा आणि रात्रीचा दाखवू काय कसा दिसतो त्या. चल नी
या बघा, या बघा लपता.
ऐका बघा. त्या बघा रक्ता पटकन चला पाहिजे.
चल पटापट रांगोळी काढू.
या बघा.
अरे मेले कपडे होते.
मुंबई मुंबईकर लिहिली असा.
इथं नाही बघा चाफ्याचं फूल शीतलला देते काढून जा. हे बघा फुल. शीतल शीतल हे घे.
बघ तुझ्या काय आणलं. मी चाललंय सायकल आणून.
समर्थांच्या आवडीचं फूल मला.
हम्म.
Thank you Deepu.
आपल्याकडे शीतल, आपल्या इथे पण झाड लाव ना अशी
लावायचे आपण लावूया.
सगळी झाडं लाव, मस्त झाड आहेत. काम काम करणाऱ्या माणसांसाठी बघा वडापाव, दीप वडापाव आणता.
बाय भाई, वडापावच वडापाव. थांब आता.
लवकर ये.
येवा लवकर मला दे.
वडापाव धर धर.
अरे हय ये रुद्र, हय ये.
एक
या तुम्ही पण वडापाव खायला सगळेजण.
माका
हा जा.
मस्त. आम्ही खाल्लं बाबा, आम्ही खाल्ला. जा लवकर जा.
त्या केसा बिसा काय लावून इलो हा दिसता.
पहिला मेहंदी मेहंदी
ए माका एक
हा दिसत दिसत.
झाला सगळा झाला तर जेवण अजून व्हायचा.
आई झालं का जेवण? मग
देवबी पूजेचा वाटपा विटपाचा रेडी करून झाला, तयार झाला सगळा.
हम्म हम्म हम्म.
हम्म. मग आता थोडीशी तयारी बाकी आहे.
आता थोडीशी तयारी बाकी आहे. आता आपण रांगोळी काढूया. हे काका पण इलेले असत, चव्हाण काका.
आता रांगोळी काढतला पोरगे माझा, हे काका चव्हाण.
चव्हाण काका हाय करा. हाय.
<laughs> तर शीतलच्या आवडीचं काम चालू झालंय.
हो, आता रांगोळीला सुरुवात केली आहे फायनली. मगासपासून आम्ही इकडे तिकडे इकडे तिकडे करतोय. हे तुम्हाला आता असं लुक नाही दिसणार, अजून थोडस झाल्यावर दिसेल.
याकडनं येऊ नका.
हे रुको ए
आपको झांसा झांसा हुआ जा रहा है.
त्रीन
अर्धच्या वर भरूया, चपटा भरून फायदा नाही.
इकडे बघा मित्रांनो, जेवण चालू आहे. घेते घेते सगळे येतात.
युट्यूबला जायचं आता आपण घ्या.
हम्म.
बोल.
काय बोल? मी नाही बोलणार, तूच बोल.
तुझी पूर्ण रांगोळी काढायची वाट बघत होते.
खोटं नकोच बोलूस, तुला कंटाळा नाही.
अजून किती बाकी आहे?
तुझे सवंगडी नाही ना इकडे.
अजून किती बाकी आहे?
सगळी गोटला.
मी तुला एक ट्रिक दाखव.
गोटला नाही.
ग्रँडला स्टॉप करायचं. आम्ही चिल्ली पिल्ली.
स्पेशल व्हिडिओ मध्ये येण्यासाठी.
ऐका घेतला.
तुला काहीतरी दाखवतो, दाखवतो ना, घाबरायची गोष्ट नाही.
घाबरायची गोष्ट नाही.
शीतल, आता किती टक्के झाली हा? किती टक्के रांगोळी झाली हा?
नव्याण्णव टक्के नाही.
हा?
पंच्याण्णव टक्के.
पंच्याण्णव टक्के. अजून काय बाकी आहे? हा, बाजूने साईडने.
बडा करना है उसको.
ओढणार आहे आम्ही आता.
कोणाला कोणाला ओढताय?
फुलं बिलं टाक.
इकडे बघ ना.
ए मुंबईकरी लिहिला दाखव.
नको.
दाखवलं मगाशी, मगाशी दाखवलंय.
मग अशी भूकट पण दाखवलं.
ग्रॅनी बघ ना.
बोट डिटेक्ट केलं.
हाय बघा, हाय जेवण चालू हा. आता आता हाकडनं सगळे दिसतात ना, हाकडनं सगळे दिसतात. हा बघा. हो, चालू चालूच जा, चालूच जा, चालूच जा.
आणि काढून टाकूया.
हाय बघतो कापतो.
नवीन बघा, नवीन टेक्निक बघा काय ती.
हे थांबा दी, माका होऊन देती.
आपल्याकडे जा, आपल्याकडे जा. नाही चांगलं तर आपण काढून टाकूया.
एक काम कर, असं गोल फिरव.
काय?
हे ह्याला गोल फिरवते.
अरे माझी चप्पल.
पूर्ण राऊंड पाहिजे ना.
ते कर्कटक आणता घरात तुम्ही कंपास.
कंपास कंपास
ते ना.
दुरे दुरेला खाव, काय सुख होता त्याच्यात.
ते सांगताना आम्ही मोबाईलवरती गेम खेळला.
आता पण तेच करता, नवीन काय करत होता पप्पा तुम्ही? आता पण तेच करता.
शीतल बोचो यांचो बिर्याणी पाय.
मेले रेकॉर्ड होता है.
हे बघ.
Cut video, cut video, cut. Editor, editor, video काट डालो.
तू काय म्हणलो?
व्हिडिओ काट डालो अभी.
बीप बीप कर.
नको रे, एवढा काय बोलले नाही.
काय काय म्हणाला चालता चालता एवढा.
काय बोलता?
एक रांगोळी काढत असला ना पूर्ण ए टू झेड, तर तेनच पूर्ण कंप्लीट करायची.
हम्म.
दुसरं काढत असलं तर आपल्याला आयडिया नाही.
हा, ते तुझ्या डोक्यात फिक्स असतं ना, काय काढूचा, कसे कलर काय.
ते कोणता घेऊ बरं? हा, तुझे कलर आता तू कोण- तुझ्या डोक्यात काय ते मला नाही तुला विचार तेव्हा समजणार.
कोणतं पण टाक ना असे प्रिंट, एक डार्क एक प्रिंट असा.
ह्यांचं बघा काय झालं.
कलर नाही आहेत ना म्हणून.
तुला आधी देणार बाबा, नंतर बोकांडी बस.
आता मगाशी वडापाव इलेलो, आता काय?
आता स्प्राईट, स्प्राईट पार्टी.
डबल नऊ.
मजा मजा, काम करण्याची मजा आहे.
हा.
काम करण्याची चा- मजा आहे.
येतो अर्ध जा.
शीतल, झाली रांगोळी कंप्लीट?
हो, कशी वाटते?
छान वाटतंय.
दीप, कोण नक्की छान वाटतं, रांगोळी की मी?
दोघे पण.
माझ्याकडे दाखवा.
रांगोळी पण तूच काढलीस ना, मग ती पण छान आहे तुझ्या सारखीच.
नीट नीट सांग.
हम्म? तू
रांगोळी छान वाटते किती?
कोण?
मी. ती कोण?
ती ती
खोटारडा.
हम्म. बघा मित्रांनो, मस्त रांगोळी काढली शीतलने.
अरे स्पेशल.
शीतल फक्त शीतल फक्त दोन वर्ष बोलत होते मला रांगोळी काढता येते, काढता येते, काढता येते.
काढता येते माहिती नाही, दोन वर्ष बोलत होते.
हा हा, मग आज आज बघितले ना मी.
दोन वर्ष तू माझ्यासोबत तरी राहून झालेत का तुला?
ना, झाले.
कधी? दोन वर्ष झालेत?
हो.
कधी अॅनिव्हर्सरी आपली?
आता फेब मध्ये.
कधी?
हा, एकोणीस.
असं आता फेब मध्ये.
ह्या बघा, ह्या पण काम करता.
काय वाटलं बाकी काम नाही करत?
हा.
तुका काय वाटलं?
नाही, आता बघितलंय मी.
भटजी काका इलेले असत.
नाही, हे बघा, अमोल आहे, रांगोळी काढता.
अमोल दादा आपली कला सादर करताना.
आणि शीतल शीतलने आपली कला सादर झाली.
झाली.
हम्म, नाच. कोण, दीप?
दी पूर्वा.
हो.
परीक्षा केली.
हा, सांगा कशी झाली आहे?
हा हा हो.
मस्त काढले. दीपला विचार.
हा दीप.
अर्धवट काम आहे, आकडे बघा. अर्धवट काम आहे आमका आम्ही त्याच्या त्याच्याशिवाय परीक्षण केलं जाणार नाही.
अरे तुम्ही तो काढता.
होय सांग, मी काढलेली
मेला ह्या
हा हा या
सांग.
साईड बघ ना.
बरोबर, एक साइड बरोबर आहे, पण या फावरा दिसता.
हो.
फावरा काम करतोय.
दीप, मला दाद दिली नाही.
होय काढ मेला तू.
दात दे.
हा, ही बघ, ती बघ, ती काढली आहे.
दात माझ्याकडे कमी आहे, तुका काही नाही.
तुम्ही जेवा आता.
ताल ताल.
भाजी आहे ना, भाजी तेल वडे एक लिटर नाही भागाचा. वडे होत भाजी हा ते आमटी हा.
हे बघा, भटजी काका आलेत आणि इथे जेवण बनवत आहेत.
हा हा डाळ भात भाजी आणि वडे.
हम्म.
हम्म. हो.
हे बघ आता इथं इथं भटजी काका आलेत. भटजी काका आता पूजा चालू करतील आणि आता अजून जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. अजून जेवण पंत आहे, तो पंत आम्ही इथं जाऊन जेवण येतो. तर आता आम्ही जेवण येतो तो मित्रांनो, तो पंत भटजी भटजी काका आलेत, भटजी जेवण बनवतील.
जेवण करणार आहेत आता.
हां, आणि त्याच्यानंतर मग पूजा चालू होईल. त्यांचं जेवण वगैरे होईपर्यंत मग
मेन कार्यक्रम हा आमचा संध्याकाळी असतो.
हां मग तोपर्यंत आम्ही आता जेवायला जातो आहे, जेवण वगैरे येतो. मग त्याच्यानंतर पुन्हा मग थोड्या वेळाने आम्ही पुन्हा खाली येऊ.
रेडी होणार.
आणि मित्रांनो खरंच सांगा, तुम्ही सांगा, मग अशी तुम्हाला शीतलची रांगोळी दाखवली, शीतलने कशी रांगोळी
हम्म.
काढली, मला तर खूप आवडली. मी मगाशीच बोलत असा, म्हणजे मी शीतल मला दाखवायची, म्हणजे तिने मागच्या अगोदरचे जे फोटो वगैरे काढले असेल ते दाखवायचे की मी दीपक अशी रांगोळी काढते, तशी रांगोळी काढते, म्हणजे मोठी आपली ती नेहमी दिवाळीला वगैरे काढते ना, ते मी बघितलं तिला काढताना.
पण मी घरी शूटिंग काढते. हा,
ही बोलली मी मोठी रांगोळी पण काढते. तिला काय म्हणतात त्याला, हां संस्कार भारतीला रांगोळी काढते, पण मी बघितली नव्हती.
संस्कार भारती. हम्म.
तिला बोलत शीतल काढ ना, मला पण बघायचं, मला पण बघायचं आहे.
मग कसं वाटलं तुला बघून?
छान वाटलं, छान वाटलं, मस्त छान, म्हणजे मस्त रांगोळी काढतेस अशी. काय
असं
म्हणून मी बघत होतो पूर्ण कशी रांगोळी काढतेस, काय काढतेस ते.
हो,
ऊन लागतंय, खूप ऊन लागतंय इथं.
ऊन बघ किती आहे. मजा पण येते ना.
नशीब माझ्या बायकोने सनस्क्रीन दिलं म्हणून मला, नशीब माझ्या बायकोने,
काय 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 ना अँगल बघ ना, मी फक्त अशी मान कापी दिसते.
नशीब माझ्या बायकोने मला सनस्क्रीन दिली म्हणून.
हो, काळा पडलो असतो.
आता आता एवढ्यात हो दिसलो पण नसतो मी.
<laughs> एवढा नाही हा, मी हाताने पण लावलेली.
हा व्हिडिओ मित्रांनो थोडासा मोठा होईल.
बघू सेकंड पार्ट केला तर. कालची तयारी आणि इथपर्यंत हा व्हिडिओ आम्ही संपू आणि मग संध्याकाळचा कार्यक्रम सुरू करू. काय बोलतोस?
व्हिडिओ आता पहिला आम्ही व्हिडिओ बनवू संध्याकाळ पण, नंतर जेव्हा आम्ही एडिट करतो समजेल आम्हाला की बाबा एकाच व्हिडिओ, कारण आम्हाला माहिती आहे की एक व्हिडिओ असला की नॉर्मल तो जास्त खेचला की चांगला वाटत नाही.
हा फर्स्ट पार्ट आहे, सो हा पंधरा वीस मिनिटाचा असतो.
मग आम्ही बघू. हां तर चला आता आम्ही
हा तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि वाटेल तर हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सगळे नोटिफिकेशन जे असतील <laughs> सर्व नोटिफिकेशन असतील ते तुम्हाला भेटतील. दीपचा हात दुखलाय, सो
बाय बाय.
असेच व्हिडिओ आमचे बघत राहा.
नाही पार्ट टू असेल तर असं पहिलं पार्ट वन क्लोज करायचं नसतं.
भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये.